2024-25 या शैक्षणिक वर्षात संच मान्यता झालेल्या उच्च माध्यमिक शाळांना 20% टप्पावाढीच्या आदेशाचं तातडीनं वितरण करावं, त्रुटी पूर्ण केलेल्या शाळांना 1 जानेवारीपासून वेतनवाढीचा टप्पा लागू करावा, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेत सहभागी करून घ्यावं, यासह अन्य मागण्यांसाठी राज्य विना अनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समितीच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली.
राज्यातील विनाअनुदानित शाळांच्या विविध मागण्यांसाठी दीर्घकाळ आंदोलन सुरू आहे. त्यानंतर शासनानं वाढीव टप्प्यातील अनुदान द्यायला मंजुरी दिली आहे. मात्र इतरही अनेक मागण्या प्रलंबित आहेत. शिवाय जाहीर केलेल्या निर्णयांची शासनाकडून वेळेत अंमलबजावणी होत नाही याच्या निषेधार्थ राज्य विना अनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समितीच्या वतीनं आज शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. पात्र ठरलेल्या आणि संच मान्यता झालेल्या उच्च माध्यमिक शाळांना 20% अनुदान टप्पावाढीच्या आदेशाची अंमलबजावणी करावी, मूल्यांकनामध्ये पात्र ठरलेल्या उच्च माध्यमिक शाळांची यादी घोषित करावी, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेत सहभागी करून घ्यावं अशा मागण्या या निदर्शनाद्वारे करण्यात आल्या. या मागण्यांचा राज्य शासनानं विचार केला नाही तर पुन्हा अधिक उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा खंडेराव जगदाळे यांनी दिला. आजच्या आंदोलनामध्ये चंद्रकांत बागणे, रत्नाकर माळी, भारत शिरगावकर, रामचंद्र खुडे, सुब्राव पावले, भगवान कांबळे सहभागी झाले होते.